कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा पोलादपूर ओमळी मार्गावरती रविवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास खाजगी बसची धडक दुचाकीला बसल्याने अपघातात दुचाकी स्वारासह दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला आहे या घटनेने गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे राहुल श्रीरंग साळुंखे वर्ष सत्तावीस व सिद्धेश गणेश सकपाळ वर्ष तेवीस हे दोघेही सकाळी पावणे सातच्या सुमारास ओंबळी गावातून मंदिराच्या लायटी बंद करण्यासाठी जात असताना समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हलची ठोकर बसली या अपघाताची भीषणता एवढी होती की दुचाकी स्वार राहुल आणि सिद्धेश गंभीर जखमी झाले त्यांना तातडीने पोलादपूर ग्रामीण रुग्णालया येथे ग्रामस्थांनी उपचारासाठी दाखल केले पण डॉक्टरांनी तपासल्यानंतर ते मृत झाल्याचे घोषित केले सदरची बस मुंबईवरून पॅसेंजर सोडत ओंबळी मार्गे घोगरे गावावरून खेडकडे जात होती या घटनेमुळे ओंबळी गावासह बोलादपूर तालुक्यावरती शोककळा पसरली आहे या तरुणांच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिवळटून टाकणारा टाहो सर्वांना सुन्न करून टाकणारा आहे सदर अपघाताबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याकडे दुर्लक्षितपणामुळे तरुणांचा बळी गेल्याचा ग्रामस्थांनी ठपका ठेवत संताप व्यक्त केला आहे या अपघाताची नोंद बोलादपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे या प्रसंगाबाबत सांगण्यासाठी सर्वप्रथम वीसनानिमित्त आलेले जे यांचेच आकर्मणे होते ते रात्रभर जागरण देवाचं जागरण केल्यानंतर देवाची लाईट बंद करण्याकरता खाली जात होती तर ती लाईट बंद करताना इकडून आपला अरुंद रस्ता असल्यामुळे त्या अरुंद रस्त्याचा मुळे आणि टर्निंगच्या पॉईंटला एकमेकाला दोन्ही गाड्या न दिसल्यामुळे येणारी बाईक आणि मुंबईवरून भोगऱ्या दिशा म्हणजे रत्नागिरीच्या दिशेने जाणारी एक फोर म्हणजे लक्झरी यांचा अपघात झाला आणि या अपघात अपघातात आमच्या गावातील राहुल सकपाळ राहुल साळुंके आणि सिद्धेश सकपाळ दो ही दोन तरुण मुलं म्हणजे ही शिमक्याचा रात्री सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत नाचत होती गरबा खेळत होती आणि देवाची लाईट बंद करायला जात असताना तो आपल्या आणि या अपघातामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं या निधनामुळे आमच्या उमळी गावावर नव्हे तर पोलादपूर तालुक्यावर ही शोककाळा पसरली आहे ऐन सणाच्या दिवशी हा प्रसंग घडल्यामुळे आमच्या गावावर आता आज आम्ही आमचा शिमगा उत्सव आम्ही बंद केलेला आहे या मुलांसाठी आम्ही इथे आलेलो ह्या यामार्फत मी शासनाला एकच विनंती करेन की ज्या साईट पट्ट्या ग्रामीण रोडच्या ज्या साईट पट्ट्या आहेत किंवा जी साईड आहे त्या रोडची साईड फक्त वीस फूट आहे तर दोन गाड्या समोरासमोर जेव्हा येतात किंवा टर्निंग पॉईंटला जेव्हा बाहेर येतात तेव्हा ते अपघात होण्याचं चिन्ह प्रमाण फार मोठं असतं म्हणून मी शासनाला एक विनंती करेन की ज्या साईट पट्ट्याचं मी रोडचं रुंदीकरण आहे आज आमचा रस्ता हा होडियर आहे म्हणजे मदर डिस्ट्रिक जो आहे त्याच्यामुळे त्यांना साईट पट्टा किंवा रुंदी हवी आहे साधारण पंचवीस फुटापर्यंतची रुंदी असावी असं मी शासनाकडे मागणी करेन आणि भविष्यात भरतशेठ गोगावे साहेब आहेत किंवा आपले जे बांधकाम मंत्र्या आहेत उदय यांच्याकडे मी एक मागणी एवढीच करतो आहे की बाबा या माध्यमातून जे अपघात तरुणांचे होत आहेत तरुणांचे अपघात जर आपल्याला थांबवायचे असतील तर ग्रामीण रोडची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आपल्याला सुधारावी लागते